पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
तुमचं आयुष्य सध्या कुठल्याही टप्प्यावर असो, तुम्ही जर इतके दुखावले असाल की तुम्हाला वाटत असेल सगळं कोसळतंय आणि तुम्हाला हे सगळं सहनच होत नाहीये, तर केवळ तिथे बसून म्हणू नका, मला नका सांगू मला हे सहन करण्याची गरज आहे. मी इथे हे ऐकायला नाही आले की मी हे सहन करायला हवं आणि चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवायला हवं. मी चोवीस तासात हे निघून जाईल अशा तीन जादूच्या पद्धती मला हव्या आहेत आत्ताच्या आत्ता. आमेन. मी आज वचन ऐकायला आले सिस्टर. खरं तर तुम्हाला आत्ता वचन मिळणार आहे. खंबीरपणे म्हणा, मी कधीही सोडून देणार नाही आणि मी कधीही हार मानणार नाही. सोडून देणं हा नक्कीच पर्याय नाही. तुम्हाला हार मानावीशी वाटत असेल, पण आम्ही तुम्हाला तसं करू देणार नाही. आम्ही तुम्हाला आज सांगणार आहोत, उठा. सोडून देण्याऐवजी तुम्ही उठणार आहात, एक नवी सुरुवात करणार आहात, जी देवाची तुमच्यासाठी इच्छा आहे, जे आयुष्य देवाच्या इच्छेनुसार असणार आहे. आज आपण बोलणार आहोत खड्ड्यातून राजवाड्यापर्यंत काय होतं याविषयी. योसेफ एक तरुण होता, त्याचं एक स्वप्न होतं आणि मी आशा करते, प्रार्थना करते की तुमचंही एक स्वप्न असावं. काहीही ध्येय किंवा स्वप्न नसणं म्हणजे जीवन जगण्याची एक कंटाळवाणी पद्धत असते ती. आणि स्वप्न पाहणं कधीही सोडून नका. तुम्ही कितीही म्हातारे झाला तरी स्वप्न पाहणं सोडून नका. स्वप्न न पाहण्यास तुम्ही तरुण नसता, स्वप्न पाहण्यास तुम्ही म्हातारे नसता. तुमच्या आयुष्यातली काही स्वप्न तुटली असतील तरी पुन्हा स्वप्न बघण्यास मी तुम्हाला प्रोत्साहित करेन. आपल्याला घडवण्यात आलंय, आपण ध्येयकेंद्रित माणसं आहोत. आपण कशाची तरी अपेक्षा ठेवायला हवी, कशाच्या तरी दिशेने कार्य करायलाच हवं. आणि म्हणूनच स्वप्न स्वप्न असलेली आणि ध्येय असलेली व्यक्ती असणं हे खरंच महत्वाचं आहे, खूपच महत्वाचं. योसेफ हा स्वप्न असलेला माणूस होता, तो स्वप्न असलेला तरुण होता, तो मुलगा होता, तरुण होता, अनुभवी नव्हता, अपरिपक्व होता, त्याला भरपूर शिकण्यासारखं होतं. पण त्याचं एक स्वप्न होतं जे देवाने त्याला दिलं होतं आणि तो स्वतःला नेतृत्वाच्या भूमिकेत पाहत होता. त्याने चक्क पाहिलं की त्याचे भाऊ आणि वडील त्याच्यासमोर नमन करत आहेत आणि त्याने हे जाऊन त्यांना सांगितलं. पण ही नक्कीच हुशारीची गोष्ट नव्हती. कधीकधी तुम्ही तुमचं जे भविष्य पाहता ते थोडं स्वतःपुरतंच ठेवायला हवं आणि ते देवाला घडवून आणू द्यावं. सगळ्यांना सांगत बसण्यापेक्षा ते शांतपणे घडू द्यावं. खरं तर त्याचे भाऊ त्याचा हेवा करत होते आणि वास्तविकता त्याचा द्वेष करत होते. त्यांनी ठरवलं की त्याचा निर्णय ते लावतील आणि म्हणूनच आपण उत्पत्ती सदतीसावा अध्याय बघू, अठराव्या वचनाच्या सुरुवातीपासून.
त्याला दुरून येताना त्यांनी पाहिले तेव्हा त्यांच्या जवळ येण्यापूर्वीच त्याला कपटाने मारून टाकण्याचा बेत त्यांनी केला. ते एकमेकांना म्हणाले, पहा तो स्वप्नदर्शी येत आहे. तुम्हाला माहितीये, कधी कधी तुमच्याभोवती नकारात्मक लोक असतात ज्यांना आपल्या स्वतःच्या जीवनाचं काही करायचं नसतं, म्हणून ते तुमच्यावर यासाठी चिडतात, तुमच्या आयुष्यासाठी तुमचं स्वप्न असतं. आमेन. तर चला आपण त्याला ठार मारून एका खड्ड्यात टाकून देऊ, एका खड्ड्यात. <laughs> एक सांगू, सैतान नेहमीच आपल्यासाठी कुठला तरी खड्डा खोदत असतो आणि आपल्याला त्यात टाकण्याच्या प्रयत्नात असतो. मग तो नैराश्याचा असेल, तो नाउमेदीचा खड्डा असेल, दारिद्र्याचा खड्डा असेल, आजारपण आणि रोगराईचा खड्डा असेल. त्याला नेहमीच वाटतं आपण कुठेतरी खालच्या पातळीवर असावं आणि आपण तिथे मुळीच असू नये जिथे देवाला वाटतं आपण असावं. तर चला आपण त्याला ठार मारून एका खड्ड्यात टाकून देऊ. मग आपण जाऊन खोटं सांगू आपल्या वडिलांना. तर आपण त्याला खड्ड्यात पाहतो, पण आता उत्पत्ती एक्केचाळीस बघूया, अडोतीसावं वचन, आणि आपण एकदम वेगळी परिस्थिती पाहतो. आता आपण त्याला एका राजवाड्यात पाहतो तेव्हा फारो आपल्या सेवकाला म्हणाला, ज्याच्या ठाई देवाचा आत्मा आहे असा या पुरुषासारखा आपल्यात कोण आढळेल का? आता या खड्ड्याच्या गोष्टीत आणि सध्या जे आपण पाहतोय त्यात बराच काळ लोटलाय आणि एका मिनिटात आपण इथून पुढचा वेळ हे बोलण्यात घालवणार आहोत की मधल्या काळात नक्की काय करावं. कारण पुष्कळ पुष्कळदा आपण केवळ स्वप्नाविषयी बोलत असतो आणि हे बोलतो की ते स्वप्न खरं झालं तर किती छान घडेल, पण आपण मधल्या मधल्या काळाचं बोलत नाही. कारण पुष्कळसे लोक तो मधला टप्पाच पार करू शकत नाहीत. म्हणूनच आज मी अतिशय व्यावहारिक होणार आहे आणि हे सांगणार आहे की त्या खड्ड्यातून राजवाड्यापर्यंत कसं पोहोचावं. केवळ खड्ड्यातून बाहेर पडून राजवाड्यात पोहोचण्यासाठी स्वप्न बघू नका. मध्ये असताना काय करावं हेही जाणून घ्या आणि मध्ये प्रवासात असताना तुमच्या जीवनात काय चाललंय ते समजून घ्या. तुमच्यापैकी कितींना वाटतं तुम्ही मधोमध आहात? आणि फारो योसेफास म्हणाला, देवाने तुला या सर्व गोष्टींचे ज्ञान दिले आहे, त्या अर्थी तुझ्यासारखा विद्वान व सुज्ञ कोणीच नाही, कोणीच नाही. देवाने या तरुण मनुष्यावर काय कृपा केली ती बघा. तर तू माझ्या घराचा अधिकारी हो, माझ्या प्रजेचे शासन तुझ्या शब्दाने परमादराने अधीनतेत व आज्ञाधारकपणे होईल. गादीपुरताच काय तो मी तुझ्यापेक्षा मोठा, तुझ्यापेक्षा. मग फारो योसेफास म्हणाला, पहा तुला मी अवघ्या मिसर देशावर नेमितो, मिसर देशावर. आणि मग फारोने आपल्या बोटातील मुद्रिका काढून योसेफाच्या बोटात घातली, त्याला अधिकृत सणाची शुभवस्त्र घातली व त्याच्या गळ्यात सोन्याची कंठी घातली, सोन्याची कंठी. पहा पहा पहा, त्याचं स्वप्न पूर्ण झालं.
असं का होतं की लोकांची स्वप्न पूर्णच होत नाहीत? कारण ते ते करण्यास तयार नसतात जे योसेफाने खड्ड्यापासून राजवाड्यापर्यंतच्या वाटेवर असताना केलं. हे जरा कठीण आहे. एक सांगू, तुमच्या अपेक्षेपेक्षा अधिक थांबावं लागलं की गोष्टी कठीण वाटू लागतात जितके तुम्हाला वाटल्या नसतील. तुम्हाला वाटलं असेल त्यापेक्षा किंवा सहन करावं लागेल यापेक्षा अधिक किंमत तुमच्या जीवनाला मोजावी लागते आणि असंच चालू राहतं, चालू राहतं. आणि जे लोक सोडून द्यायला नकार देतात, जे लोक हार मानत नाहीत, मी तुम्हाला सांगू शकते, वचन देऊ शकते, जर तुम्ही सोडून न देता हार मानली नाही तर तुम्ही अखेरपर्यंत निश्चितच पोहोचाल. तुम्ही शेवटपर्यंत पोहोचालच. पण सैतानाने आपल्यापैकी बहुतेकांसाठी खड्डा खणून ठेवलेला आहे. त्याने माझ्यासाठीही खणलाय, मला खात्री आहे त्याने तुमच्यासाठीही खणलाय. पण तुम्ही जर माझा कार्यक्रम पाहिला, माझी शिकवण ऐकली, तर तुम्हाला माझी साक्ष माहीत असेल की माझ्या वडिलांनी माझा लैंगिक छळ केला आणि माझ्या आईने त्या परिस्थितीत मला सोडून दिलं होतं आणि तिला माहीत होतं माझे वडील काय करतायत, पण त्याबद्दल काहीच करू शकत नव्हती ती. आणि तुमच्यासोबत जर अशी वागणूक झाली असेल, पुष्कळांना कळतंय मी काय म्हणतेय, तुमच्या जीवनात गैरवर्तन झालं असेल. सगळ्या गोंधळाची सुरुवात म्हणजे कठीण असतं ते सगळं. तुमच्याकडे योग्य ते प्रेम नसतं, तुम्हाला नाकारल्यासारखं वाटतं, तुम्हाला विचित्र कल्पना सुचतात, तुमच्या भावना खूप गोंधळलेल्या असतात आणि म्हणून त्यातून बाहेर पडायला वर्षानुवर्ष लागतात. आणि हे तेव्हा जेव्हा तुम्हाला त्यातून बाहेर कसं पडावं हे माहीत असतं आणि तुम्ही बरे होऊ शकता असा विश्वास असतो. मी अनेक वर्ष घालवली कारण यातून बाहेर पडून माझं आयुष्य छान बनू शकतं हे मला माहीतच नव्हतं. मी सैतानाच्या खोट्यावर विश्वास ठेवला, पण आज मी तुम्हाला प्रोत्साहन देणार आहे. परमेश्वर कुणालाच आपला आवडता मानत नाही. तो जे एकासाठी करतो तेच तो कुणाहीसाठी करतो. परमेश्वराची वचनं सगळ्यांसाठी आहेत. आणि जर तुम्ही एकही व्यक्ती अशी पाहिली असेल जी त्या खड्ड्यातून बाहेर पडली आणि जिचं आयुष्य उत्तम आहे, आपण चांगल्या शब्दाच्या अभावाने त्याला राजवाडा असंच म्हणू. तुम्हाला जर अशी व्यक्ती माहीत असेल जी खड्ड्यात होती आणि आता राजवाड्यात आहे, आणि तुम्ही तिथे असू शकता. मी म्हटलं तुम्ही सुद्धा तिथे असू शकता, तुम्हीही तिथे असू शकता. पण आता नीट ऐका, परीक्षा पार केल्यानंतरच तुम्हाला साक्ष मिळणार आहे. <laughs> माझ्याकडे साक्ष आहे कारण मी अनेक अनेक कठीण गोष्टीतून पार गेले आणि मी ती परीक्षा पार केली. अनेक लोकांना परीक्षा असतात, पण ते केवळ कण्हारेच बनतात. त्यांची साक्ष कधीच नसते कारण ते फक्त कुरकुर करतात. त्यांच्या आयुष्यात जे चाललंय त्याबद्दल कुरकुर करतात आणि कटकट करतात. आता तुम्हाला जर योसेफाची कहाणी बऱ्यापैकी माहीत असेल, बऱ्याच जणांना माहिती आहे, बऱ्याच जणांना नाही. एक सांगू, माझ्या गेल्या काही महिन्यात लक्षात आलं की कित्येक लोक जे या सभेसाठी येतात त्यांना वचनाचं काहीच माहीत नसतं आणि खरंच ते उपाशी लोक असतात. आणि बहुधा तुम्ही कशाची तरी ठिणगी पाहिली असेल, टीव्हीवरचा कार्यक्रम पाहिला असेल किंवा कोण त्यांच्याशी बोललं असेल आणि असं असतं की जणू एक आशेची ठिणगी असते की तुमच्यासाठी काही बदलू शकेल, पण तुम्हाला देववचन माहीत नसतं. हल्लीच मी एका सभेत विचारलं की किती लोक यशया एकसष्टशी अपरिचित आहेत, ज्यात म्हटलेलं आहे की कसा परमेश्वर आपल्याला राखेऐवजी सौंदर्य देतो, आणि साधारण सत्तर टक्के लोकांनी हात वर केले. आणि म्हणूनच आज मी तुमच्याशी असं बोलणार नाही की जणू तुम्हाला सगळं माहिती आहे. मी तुमच्याशी असं बोलेन जसं तुम्हाला काहीच माहीत नाही. आणि हे अपमानास्पद मानू नका, कारण जरी तुम्हाला पुष्कळ माहीत असलं तरी पुष्कळ असे लोक आहेत आणि निश्चितच टीव्हीवरून पाहणारेही लोक असे आहेत ज्यांना बऱ्याचशा गोष्टीबद्दल अधिक माहिती नाही. आणि मी तुम्हाला सांगते, सध्या तुमच्या आयुष्यात तुम्ही जर खड्ड्यात असाल तर हे जाणा की खड्ड्यातून बाहेर काढण्यात येशू तज्ज्ञ आहे. तो तोच आहे जो म्हणाला की एकही मेंढरू खड्ड्यात असेल तर तो इतर नव्याण्णवला सोडून त्या एकाला खड्ड्यातून बाहेर काढायला जाईल. आणि मी तुम्हाला सांगते, खड्ड्यात जर तुम्ही एकटे असाल तर येशू येऊन तुम्हाला त्यातून बाहेर काढणार, हे लक्षात घ्या तुम्ही. आमेन. एक सांगू, तुमच्या जीवनात स्वप्नाची आवश्यकता आहे आणि बहुधा तुम्ही हे कधीच ऐकलं नसेल. आपल्यापैकी काही जणांसाठी ही जुनी गोष्ट असेल, पण तुमच्या जीवनासाठी तुमचं स्वप्न असेल. तुम्ही आहात तिथेच राहायची गरज नाही. तुम्ही प्रगती करू शकता, तुमचं आयुष्य सुंदर असं बनवू शकतं. पण अशा गोष्टी असणारच आहेत ज्यातून तुम्हाला पार जावं लागेल आणि अशी वेळ असेल ज्यात तुम्ही विश्वासू, निश्चयी, परिश्रमी असण्याची गरज असेल. तुम्हाला सहन करावं लागेल, सोडून न देता, हार न मानता. जसं मी म्हटलं की परमेश्वरासोबतचा विजय ही एस्केलेटरवरची फेरी नाही, ही विश्वासाची वाटचाल आहे, एका वेळी एका पावलाची. पण आपल्याला सगळं समजत नाही, पण मी तुम्हाला हे सांगू शकते. आता हे ऐका, कारण हे आज महत्वाचं आहे. तुम्ही कशातूनही पार जात असलात तरी तुम्ही देवावर विश्वास ठेवलात तर तो त्याचा वापर तुमच्या भल्यासाठी आणि फायद्यासाठीच करेल. ही अशी गोष्ट आहे जी देवाची अतिशय अद्भुत अशी गोष्ट आहे की तो कोणतीच गोष्ट वाईट करत नाही. जेव्हा आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो तो ती वाईट गोष्ट घेऊनही आपल्या जीवनासाठी चांगली गोष्ट करतो. वाईट गोष्ट घेऊन कोण त्याचं चांगल्यात रूपांतर करू शकेल? केवळ परमेश्वर. तुम्हाला हे कसं समजावू माहीत नाही, पण मी आता मुळीच म्हणत नाही की I am sorry, माझा छळ झाला नसता तर बरं झालं असतं. मी असं मुळीच म्हणत नाही. तुम्हाला सांगायलाच हवं, या गोष्टीचा माझ्या मनी काही अर्थही लागत नाही, पण हे घडलं याचं मला वाईटही वाटत नाही, कारण मला माहिती आहे देवाने या ना त्या मार्गाने माझ्या भलाईसाठीच ते माझ्या आयुष्यात विणलं. त्याने आज मी जी व्यक्ती आहे ती बनण्यास मला मदत झाली आणि मला विश्वास आहे की त्याने मला तुम्हाला मदत करण्यासही मदत केली आहे.
आणि मी हे नेहमीच म्हणते, तुम्ही हे समजून घ्या, सध्याच्या घडीला तुमच्या मते तुमचा सगळ्यात वाईट शत्रू कधीतरी तुमचा सर्वोत्तम दोस्त बनेल हे लक्षात येईल. कारण आपली वाढ जीवनाच्या चांगल्या काळात होत नसते. आपण आध्यात्मिकरित्या वाढतो जेव्हा आपण देवावर अवलंबून राहायची गरज असते. त्यासाठी आपल्याकडे केवळ तेच असतं आणि आपल्याकडे जे असतं त्यावरच आपण अवलंबून असतो. योसेफ फार कठीण अशा परिस्थितीतून पार गेला. त्याला त्या खड्ड्यातून बाहेर काढण्यात आलं होतं. मला खात्री आहे की त्याचा त्याला आनंद झाला, पण पुढे असं घडलं, त्याला गुलाम म्हणून विकण्यात आलं. मग तो दीर्घकाळ गुलाम म्हणून पोटीफरच्या घरात होता आणि कुणाशी तरी त्याचा परिचय परिचय झाला आणि त्याची कृपा त्याला मिळाली. आणि मग पोटीफराच्या बायकोची इच्छा होती की त्याच्याशी समागम करावा, पण तो त्याच्या सचोटीला धरून होता. त्याने नकार दिला. ती त्याच्याबद्दल खोटं बोलली. त्याला तेरा वर्ष तुरुंगवास झाला अशा गोष्टीसाठी जी चूक त्याने केलीच नव्हती. पण तुरुंगात असूनही त्याच्याकडे अधिकार होता. एक सांगू, जेव्हा तुम्ही खरोखर परमेश्वराचा पुरुष किंवा स्त्री असता, तुम्ही कुठेही असलात तरी परमेश्वर तुमचा उत्कर्ष करतो, तुम्हाला उंचावतो. मग तुम्ही कुठेही असा, म्हणजे तो असेल त्या ठिकाणी त्याला कशाचा तरी अधिकार देण्यात आला. लोकांनी त्याच्यावरचा देवाचा हात पाहिला, देवाची कृपा त्याच्यावर होती. आणि असा कुठलाही कुठलाही लेखी पुरावा नाही की योसेफाची प्रवृत्ती कशी होती किंवा त्याचे विचार काय होते, त्या काळात तो कसा वागत असे. पण हे एका शास्त्रातून स्पष्टपणे दिसून येतं की तो एक सकारात्मक मनुष्य होता आणि तो महान असा दृष्टिकोन ठेवत असे. आणि सगळं झाल्यावर जेव्हा त्याचे भाऊ आले आणि त्यांना त्याला नमन करावं लागलं, कारण त्या भूमीत उरलेल्या सगळ्या अन्नाचा अधिकार त्याच्याकडे होता, ते उपाशी होते, त्यांना अन्नाची गरज होती. आणि निश्चितच त्याच्या स्वप्नाप्रमाणे त्यांनी त्याच्यापुढे नमन केले आणि त्यांना फार पश्चाताप झाला. आणि तो त्यांना म्हणाला, हे उत्पत्ती पन्नास वीस मध्ये नमूद आहे, तुम्ही जे माझ्या वाईटासाठी आणि हानीसाठी योजले ते देवाने बऱ्यासाठी योजले. तुम्ही जे हानीसाठी योजले ते देवाने बऱ्यासाठी योजले, जेणेकरून मला यावेळी आणि या दिवशी अनेक लोकांना खाऊ घालता यावं. आणि एक सांगू, मला नाही माहीत मी जे सहन केलं ते जर मी केलं नसतं तर आज मी इथे उभी असते की नाही, आणि मी आज ही जी दिसते ती मी झाली असते की नाही. आणि एक सांगू का, परमेश्वर वाईट गोष्टी करत नाही. जर तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवला, तुम्ही आज आयुष्यात कुठेही असा, तुम्ही आज आयुष्यात कुठेही असा, तुम्ही जर इतके दुखावले असाल की तुम्हाला वाटत असेल सगळं कोसळतंय, तुम्हाला हे सहनच होत नाहीये, तर केवळ तिथे बसून म्हणू नका, मला नका सांगू मला हे सहन करण्याची गरज आहे, मी इथे हे ऐकायला नाही आले की मी हे सहन करायला हवं आणि चेहऱ्यावर स्मित हास्य ठेवायला हवं. मी चोवीस तासात हे निघून जाईल अशा तीन जादूच्या पद्धती मला हव्यात आत्ताच्या आत्ता.
आमेन. मी आज इथे वचन ऐकायला आले सिस्टर. खरं तर तुम्हाला आता वचन मिळणार आहे लगेचच. खंबीरपणे म्हणा की मी कधीही सोडून देणार नाही आणि मी कधीही हार मानणार नाही. सैताना जा आणि आणखी कोणाला तरी त्रास देण्यात आपली शक्ती घालव, कारण मी खड्ड्यातून राजवाड्यात जाणार आहे आणि तू मला थांबवू शकणार नाहीस. पुरेसा निर्धारितपणा असेल ना तर काय होईल ते अतिशय अद्भुत असेल. खड्ड्यातून बाहेर पडायची वेळ आली आहे. जखऱ्या अध्याय नऊ वचन वचन अकरा आणि बारा बघूया. वचन अकरा, तुझ्याविषयी म्हणशील तर तुझ्याबरोबर केलेल्या कराराच्या रक्तसिंचनामुळे लोकांबरोबर असलेला प्रभूचा करार जो सीलबंद आहे व शिंपडलेला आहे, मी तुझ्या बंदिवानास निर्जल गर्तेतून मुक्त करीन, निर्जल गर्तेतून मुक्त करीन. देवाचे आभार, कारण ख्रिस्ताच्या रक्ताने आपण मुक्त झालो. ख्रिस्ताने तुमच्यासाठी जे केलं त्यामुळे कुठलाही खड्डा तुम्हाला धरून ठेवू शकत नाही, कुठलाही खड्डा धरून ठेवू शकत नाही. आणि बारावं वचन मला खरंच खूप खूप आवडतं. आशा धरून राहिलेल्या बंदिवान हो, दुर्गाकडे परत या. आज मी हे जाहीर करतो की मी तुला दुप्पट प्रतिफळ देईन, तुला दुप्पट प्रतिफळ देईन. तर तो काय म्हणतोय, जर तुम्ही आशेचे बंदिवान असाल, कल्पना करा. आणि मी एकदा हे केलं, मी प्लॅटफॉर्मच्या जागी एका तुरुंगाचा सेल बांधला, मी त्यात गेले आणि त्याला नाव दिलं आशा. आणि मी म्हटलं की जर मी आशेची बंदी असेन, तुम्ही आशेपासून लांब जाऊच शकत नाही, कारण तुम्ही आशा सोडणार नाही, तुम्ही आशेसोबत बंद आहात, तुम्ही आशेसोबत तुरुंगात आहात. एक सांगू, अशा कुठल्याही व्यक्तीला पराभूत करणं अशक्य आहे जी ही आशा कधी सोडत नाही की त्यांच्या जीवनात बदल होणार. काही जण जर दुःखी असाल तर आता आनंदी होऊन जाल. काही जण वेडे होऊन आला असाल आणि आनंदी होऊन जाल. तुमच्यात एक आत्मविश्वासाची प्रवृत्ती असेल आणि हा विश्वास की परमेश्वर तुमच्यासोबतच्या प्रत्येक वाईट गोष्टीचं चांगल्या गोष्टीत रूपांतर करू शकतो. देव तुम्हाला केवळ तुम्ही गमावलेलं देणार नाही, तर तो दुपटीने तुम्हाला परत करेल. मी त्याला डबल फॉर the trouble असं म्हणते. आमेन. एक सांगू का की सैतान हा आपल्याला नेहमीच खड्ड्यात टाकण्याच्या प्रयत्नात असतो, कारण त्याला माहीत असतं त्या खड्ड्यात शेवटी तोच जाणार आहे. तिथे जाण्यात वेळ नाही घालवलं तर प्रकटीकरण वीस याच्या पहिल्या तीन वचनात स्पष्टपणे वर्णन केलंय की हजार वर्षांसाठी त्याला एका अगाध कूपात बांधून बांधून टाकलं आणि त्या अगाध कूपाच्या वाटेवर तो आहे आणि म्हणूनच तो आपल्याला एकात ढकलण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हीच त्या वाटेत असताना त्याला एक झटका द्यायला हवा. आमेन. आता जेव्हा तुम्ही खड्ड्यापासून राजवाड्यापर्यंतच्या वाटेवर आहात, मला इच्छा आहे तुम्ही लक्ष द्या, कारण माझी इच्छा आहे तुम्ही विजयी व्हावं. तुम्ही मध्येच सोडून देऊ नये असं मला वाटतं. अशा प्रकारची व्यक्ती बनू नका जी कुठल्या तरी विजयाच्या दिशेने सुरुवात करते आणि मग जरा काही कठीण झालं की पुन्हा मागे फिरते आणि पुन्हा सुरुवात करते, हार मानते आणि पुन्हा नव्याने सुरुवात करते. खड्ड्यापासून राजवाड्यापर्यंतचा काळ हा परीक्षेचा काळ असतो. तो आपली स्वभाववृत्ती तपासतो. ते आपल्याला देवाचे पुरुष आणि स्त्रिया बनण्यास विकसित करतात जशी देवाची इच्छा असते, आणि जेणेकरून आपण पृथ्वीवर त्याचे प्रतिनिधी बनू. बघा, एकोणीसशे शहात्तरमध्ये परमेश्वराने माझ्या आयुष्याला स्पर्श केला आणि मी देवाकडून एक वचन ग्रहण केलं की जे जगभरात सुवार्ता प्रचार करणारं आहे, जे तुम्हाला खरं तर पूर्णपणे अगदी विचित्र आणि असंभव किंवा असंभवाच्याही पलीकडे असं वाटेल. असं काही होणं शक्यच नव्हतं जोवर केवळ देवच ते घडवून आणणार होता. मीही इतरांसारखाच विचार केला. देवाकडून आपण काही ऐकतो तेव्हा मला वाटलं की मी आता दुसऱ्या दिवशी बिछाण्यातून उठेन आणि एक सेवाकार्य तयार असेल. पण एक सांगू, असं नक्कीच झालं नाही. त्याला बरीच वर्ष लागली, ज्याला आपण निशब्द वर्ष म्हणू, ज्यात केवळ परमेश्वर, मी आणि माझं स्वप्न होतं, ज्यात बहुतेक वेळेला मला सैतान सांगत होता की मी वेडी आहे, मला खूप कमी संधी मिळणार आहे. आणि मी पाच वर्ष होम बायबल स्टडी घेतला आणि नंतर जवळपास एकाचीच भर पडली. मग देवाने माझा काहीच वापर केला नाही. ते फारच कठीण होतं. आणि मग मी एका चर्चमध्ये कुणाच्या तरी हाताखाली पाच वर्ष काम केलं आणि मग मग मला असं वाटलं की देवाची इच्छा आहे की आम्ही आमचं हे सेवा कार्य चारी दिशांना, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिमेला न्यावं. आणि त्यावेळी खरं तर मला चर्चकडून महिन्याचा पगारही मिळत नव्हता. मला माझ्या पगारासाठी देवावर विश्वास ठेवावा लागला आणि बऱ्याच छोट्या छोट्या जागी मी सभा घेतल्या, पण कुणालाही मी नको होते. आणि खरं तर आज या सुंदर जागी, सुंदर लोकांनी भरलेल्या जागी असताना बरं वाटतंय मला. आणि हाच तो राजवाडा आहे. पण मी तुम्हाला सांगते, खड्ड्यातून राजवाड्यापर्यंतच्या वाटेत बऱ्याच गोष्टी मला कराव्या लागल्या. मी अशा बऱ्याच जागी गेले जिथे जायला फार उत्साह वाटला नाही. आणि मला आठवतंय अनेकदा एका बँक्वेट सेंटरमध्ये सभेसाठी खुर्च्या लावण्याआधी तिथे झालेल्या पार्टीतलं सांडलेलं जेवण आम्हाला उचलावं लागलं होतं. आणि त्यावेळी आम्ही केवळ तिघे होतो, मी, डेव आणि एक वर्कशिप लीडर, उपासनेत गाणारी व्यक्ती, आम्ही तिघच होतो. आणि डेव ट्रक चालवत असे, सगळी साधनं एकत्र करत असे, त्याची मांडणी करत असे, मी सुवार्ता प्रचार करत असे, प्रार्थना करे. आणि मी जेव्हा प्रार्थना करत असे तेव्हा तिसरी व्यक्ती बिचारी गाणं गात असे, गिटार वाजवे, पियानो वाजवे, ड्रम वाजवे आणि एका पायाने बँडही वाजवत असे तो. आमेन.
मी हे अनेक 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 वर्ष केलं आणि आज किती छान वाटतंय की आमच्याकडे मॅट रेडमन आहे, जगातला सर्वश्रेष्ठ गायक, लेखक, उपासना चालवणारा पुढारी. आणि बघा, काही आठवड्यातच आपल्यासोबत इस्रायल हॉक्टन असणार आहे आणि गेल्या आठवड्यात आपल्याकडे मार्टिन स्मिथ होते, अजूनही काही माणसं होती आणि आपल्याकडे कॅलिफोर्नियातले जीसस कल्चरही होते. म्हणजे म्हणजे आपल्याला उत्तमातलं उत्तम मिळू शकतं. पण एक सांगू का, एक काळ होता जेव्हा मला एका माणसावरच भागवावं लागलं, कारण माझ्याकडे पैसे नव्हते, माझ्याकडे माणसंही नव्हती अनेक वर्ष. आणि मला त्याचा इतका कंटाळा आला. मला वाटतं तुम्ही ऐकावं, मला इतका कंटाळा आला. तुमचं स्वप्न जेव्हा मोठं असतं आणि छोट्या गोष्टी तुम्हाला उत्साहित करत नाही. बघा, तुमच्या जीवनासाठी तुमचं मोठं स्वप्न असेल, मग ते कर्जमुक्तीचं असो किंवा लग्न होण्याचं, तुमच्या मुलांनी बदलावं, घराची स्वच्छता, काहीही असो किंवा अगदी प्रचार करणं, शिकवण देणंही असेल. पण मी आशा आणि प्रार्थना करते तुमचं तुमच्यासाठी काही स्वप्न असावं, आत्ता तुम्ही जे आहात त्यापेक्षा पुढे जाण्यासाठी. आणि एक सांगू का, परमेश्वर काय करतो की तो तुमच्या स्वप्नपूर्तीच्या वाटेवर जेव्हा तुम्ही असता, तुम्हाला छोट्या छोट्या झलक दाखवत असतो तो, की अजूनही ती अजूनही ती आशेची ठिणगी आहे छोटीशी. <laughs> आणि तीच आपल्यासारख्या वेड्या लोकांना पुरेशी पुरेशीच असते तग धरून विश्वास ठेवायला की असंभव गोष्टी घडू शकतात आणि देववचन हे सत्य आहे आणि ते आपल्यासाठी घडून येऊ शकतं. तुम्ही सोडून देऊ शकत नाही, हार मानू शकत नाही. तुम्ही परीक्षेतून पार जायला हवं. मी तुम्हाला देवाविषयी सांगणार आहे, त्याच्यासोबत तुम्ही कधीच नापास होणार. तुम्ही ती परीक्षा पार करेपर्यंत ती वारंवार द्यायला हवी. म्हणजे तीच परीक्षा पहिल्या काही प्रयत्नात पास व्हायची की दोनशे वेळा द्यायची ते तुम्ही ठरवा. चला, कुणाला काही कळतंय का? तुम्ही तीच परीक्षा दोनशे वेळाही देऊ शकता. पण एक सांगू, जर तुम्ही स्वतःला त्याच त्या डोंगराभोवती फेऱ्या मारताना पाहता वारंवार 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 वारंवार, मग तुम्ही उठून असं का म्हणत नाही, अरे याचा काहीच उपयोग होत नाही, बहुधा मी शरण जायला हवं आणि देवाच्याच इच्छेनुसार वागायला हवं मी. असं करायला कोणी तयार आहे का? शरण जा आणि देवाच्या इच्छेनुसार वागा. कारण तुम्हाला सांगू, देव त्याचं मन बदलणार नाही, नक्कीच नाही. माहीत नाही, पण तुम्ही ती गोष्ट ऐकली आहे का? बहुधा ऐकली असेल की गाढव एका खड्ड्यात पडलं आणि त्याचा त्याचा मालक त्याच्याकडे खाली पाहत म्हणाला, ते म्हातारं गाढव आहे आणि खड्डा खोल आहे आणि त्याला बाहेर काढायला बरेच कष्ट लागतील आणि नाहीतरी तो म्हाताराच आहे, म्हणून मी माझ्या काही मित्रांना शेजाऱ्यांना बोलवतो आणि आम्ही त्याला इथेच पुरून टाकू आणि त्याला खड्ड्यातच सोडून देऊ. आणि मग त्याने आपल्या काही मित्रांना बोलवलं, त्या बिचाऱ्या गाढवावर ते माती ओतायला लागले. तो दयनीय पद्धतीने रडायला लागला. गाढवाचा आवाज कसा असतो माहिती आहे ना? कसा असतो माहीत नाही, पण असं काही अगदी वाईट पद्धतीने मोठ्याने खूप वाईट आवाज होता, भयंकर आवाज. आणि मग काही फावड्यांनंतर ते गाढव एकदम शांत झालं आणि त्यांना वाटलं ते बहुतेक मेलं असेल. त्यांना समजलं नाही, पण काय चाललंय हे त्यांच्या लक्षात आलं नाही.
ते जसं एक फावडा आणि माती त्याच्या पाठीवर टाकत तो ती झटकून टाकत असे आणि त्याच्यावर चढत असे. पहा आता, ते पुन्हा आणखी माती टाकत आणि ते ती झटकून त्याच्यावर चढत असे. आणि बघा, त्याने बराच काळ ते केलं, पण हार मानली नाही आणि लवकरच त्या खड्ड्यात इतकी माती जमा झाली की तो उंचावला गेला आणि बाहेर येऊन तो चालू पडला. आता मला नाही माहीत तुमच्यावरच्या खड्ड्यात असताना त्या घाणीचं तुम्ही काय कराल, पण मी त्यावर उभं राहायचं ठरवलं आणि बाहेर पडून राजवाड्याच्या दिशेने चालायचं असं ठरवलंय आणि माझी इच्छा आहे तुम्ही तेच करावं.
कुठेही जाऊ नका. जॉयस लगेचच येत आहे शेवटचा अभिप्राय घेऊन.
कधी कधी आपल्या सगळ्यांनाच निराश वाटतं किंवा आपल्याला हार मानावीशी वाटते, पण ही व्यक्ती जर तुम्ही आहात तर मी सांगू का, प्रत्येक परिस्थितीत परमेश्वर विश्वासू आहे. आणि खरं तर रोमकरास आठ अठ्ठावीस नुसार आपण जे काही सहन करतो त्याचा वापर परमेश्वर आपल्या भलाईसाठी करतो. म्हणूनच देवाची इच्छा आहे की तुम्ही आज निश्चितपणे ठरवावं की तुम्ही कधीही हार मानणार नाही. मी नेहमीच म्हटलं की मी विश्वास ठेवते की तीच माझी सगळ्यात मोठी ताकद आहे आणि कित्येक गोष्टींनी मी दुखावले गेले, मला सहन झालं नाही, पण मी निर्धार केला की मी कधीही हार मानणार नाही. देवाची स्तुती असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.